नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी संपादक महेश दानके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे राहुल गांधी यांच्या मतचोरी विरोधातील अभियानास पाठिंबा आणि समर्थन देण्याची गरज. आपण बघितलं असेल की राहुल गांधी देशाचे विरोधी पक्षनेते सध्या निवडणूक आयोगावर चांगल्याच पद्धतीनं घसरलेले आहेत. अगदी पुरावे त्यांनी जाहीर केलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः लोकसभेच्या निवडणुकींमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतचोरी झाली आणि मतचोरीच्या माध्यमातूनच या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले आहेत. किंबहुना अनेक राज्यांच्यामध्ये त्यांनी सत्ता स्थापन केलेली आहे भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी, अशा पद्धतीचा आरोप राहुल गांधी यांनी केला आहे. सुरुवातीला राहुल गांधी अगदी पोटतिडकीने या संदर्भामध्ये बोलत होते, मात्र त्यांच्याकडे पुरावा नसल्यामुळे या संदर्भामध्ये गांभीर्यानं विरोधी पक्ष म्हणजे सत्ताधारी पक्ष किंवा निवडणूक आयोग घेत नव्हतं. मात्र त्याच्यानंतर सातत्यानं हा प्रकार जो होत आहे या संदर्भामध्ये सातत्यानं बोलत असताना एका वेळी तर अगदी नोटीससुद्धा बजावण्यात आली की लोकशाहीच्या विरोधामध्ये राहुल गांधी बोलत आहेत. मात्र त्यानंतर त्यांनी जे काही पुरावे सादर केले त्या पुराव्याच्या आधारे मात्र निवडणूक आयोग गप्प झाल्याचं दिसतंय. त्याचबरोबर सत्ताधारी पक्षसुद्धा कुठल्याही पद्धतीचं भाष्य करताना दिसत नाहीत. उलट निवडणूक आयोगाला जे काही प्रश्न विचारले आहेत राहुल गांधी यांनी, त्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये निवडणूक आयोग एकही अवाक्षर बोलायला तयार नाही. मात्र भारतीय जनता पार्टी जणू काही निवडणूक आयोगाचा प्रवक्ते आहे अशा पद्धतीनं राहुल गांधीवर घसरण्याचा केविलवाणा प्रयत्न करताना दिसत आहेत. मात्र राहुल गांधी यांनी जे काही पुरावे सादर केलेले आहेत त्याच्यामध्ये अगदी महाराष्ट्रातले पुरावे, कर्नाटकातले पुरावे, बिहारमधले पुरावे त्यांनी सादर केले आहेत. एका घरामध्ये म्हणजे साधारणपणे ज्या घरामध्ये दोन माणसं राहू शकतात अशा एका घरामध्ये चाळीस ते ऐंशी लोकांची सुद्धा नोंदणी कशी झाली अशा पद्धतीचा सवाल त्यांनी उपस्थित केलेले आहे, त्याचे पुरावे त्यांनी सादर केलेले आहेत. या संदर्भामध्ये काल परवापर्यंत आपल्याला असं वाटत होतं की लोकसभेच्या इलेक्शन झाल्यानंतर जी इंडिया आघाडी आहे ही इंडिया आघाडी विखुरलेली आहे, इंडिया आघाडीचं भवितव्य काय आहे अशा पद्धतीचे प्रश्न निर्माण होतील अशा पद्धतीची भूमिका इंडिया आघाडीची होती. किंबहुना इंडिया आघाडी अस्तित्वात आहे की नाही अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जात होते. त्याच पार्श्वभूमीवर सर्व विरोधी पक्षांना एकत्र करून राहुल गांधी यांनी एक बैठक घेतली, पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यानंतर निवडणूक आयोगावर एक आंदोलन म्हणजे ज्याला मोर्चा म्हणता येईल तो मोर्चा त्यांनी केला. आणि यामध्ये साधारणपणे म्हणजे आजपर्यंत अशा पद्धतीचा निवडणूक आयोगावर मोर्चा इतके खासदार उपस्थित राहतील अशा पद्धतीचा मोर्चा कोणी केला नव्हता. त्या मोर्चाचं नेतृत्व राहुल गांधी यांनी केलं आणि राहुल गांधींनी त्यामध्ये एक प्रकारे दाखवून दिलं की इंडिया आघाडीचं नेतृत्व राहुल गांधी स्वतः करत आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे अनेक संदर्भामध्ये निवडणूक आयोगाची किंवा निवडणुकीमध्ये बोगस मतदान झाल्याच्या संदर्भामध्ये वारंवार चर्चा होतच होत्या. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा पालघर बोईसर मतदारसंघामधून सुद्धा ती बातमी आली आणि त्याच्यामध्ये सुद्धा एकाच आडनावाच्या व्यक्तीची साधारणपणे अठरा मतं, एक लेडीज आहे गुप्ता म्हणून, त्यांची अठरा मतं या ठिकाणी नोंदवली गेली. त्याचे वडील तेच, फोटो तोच, अशा पद्धतीची बोगस मतं जी आहेत ती मतं प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये झाल्याचं सिद्ध झालं आहे. आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये राहुल गांधी यांनी या गोष्टीला म्हणजे त्यांनी जो आंदोलन घेतलेलं आहे त्याला समर्थन देण्यासाठी त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि या माध्यमातून त्यांनी एक वेबसाईट तयार केलेली, एक लिंक तयार केलेली, त्या लिंकच्या माध्यमातून या संदर्भामध्ये जे काही मतचोरीच्या संदर्भामध्ये जे काही अभियान सुरू केलेलं आहे या अभियानाला जनतेने पाठिंबा द्यावा त्या असा त्यांनी आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर एक नंबरसुद्धा दिलेला आहे, त्याच्यावर मिस कॉल दिला तरी तुमचं समर्थन आम्हाला आहे असं आम्ही समजू. आत्तापर्यंत यामध्ये लाखो लोकांनी राहुल गांधी यांनी जे काय आंदोलन केलेले मतचोरीच्या विरोधात, होय मी मतचोरीच्या विरोधात आहे, राहुल गांधी यांचा समर्थक आहे, अशा पद्धतीची भूमिका अनेक लोकांनी या देशभरातील लोकांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे राहुल गांधी यांनी जो काही मतचोरीच्या विरोधामध्ये आक्रमण किंवा आंदोलन सुरू केलेले आहे त्या आंदोलनाला मोठ्या पद्धतीचा पाठिंबा संपूर्ण देशभरातून मिळत आहे. आता या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक असे काही विधानसभा मतदारसंघ आहेत की या विधानसभा मतदारसंघामध्ये आश्चर्यकारक असे निकाल लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे हे निकाल कुठल्याच जनतेला अपेक्षित नव्हते, त्या उमेदवाराला अपेक्षित नव्हते. त्या मतदारसंघ सोडून महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही लोकांना ते मतदारसंघामध्ये अशा पद्धतीचे रिझल्ट अपेक्षित नव्हते. त्याच्यामुळे संशयाची सुई पुन्हा एकदा सुरू झालेली आहे आणि हे जे काही रिझल्ट लागलेले आहेत हे सुद्धा मत बोगस मतांच्यामुळे किंवा मतचोरी झाल्यामुळे लागले आहेत काय अशा पद्धतीची पुन्हा चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्याच्यामुळेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे काही सरकार बसवले बनवण्यात आलेलं आहे महायुतीचं सरकार, हे सुद्धा मतचोरी करून सरकार झालेलं आहे की अशा पद्धतीचे आता चर्चा जगजाहीरपणे आणि नाक्या नाक्यावर ऐकायला आपल्याला ऐकायला मिळत आहेत. त्या दृष्टिकोनातून राहुल गांधी यांचं जे काही आंदोलन आहे त्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणामध्ये समर्थन मिळावं म्हणून आता सगळेच लोक रस्त्यावर उतरलेले दिसत आहेत. अगदी सामाजिक कार्यकर्ते का जे कुठलेही राजकीय किंवा काँग्रेस पक्षाशी संबंधित नाहीत या लोकांनी सुद्धा समर्थन केलेलं आहे. अर्थात या संदर्भामध्ये ही मोहीम अधिक व्यापक होण्यासाठी काँग्रेस पक्षानं सुद्धा किंवा काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अधिक व्यापकपणे गावोगावी फिरून या जे काही राहुल गांधी यांचं जे अभियान आहे मतचोरीच्या विरोधात, हे अभियान अधिक यशस्वी होण्यासाठी गावोगावी प्रचार प्रसार करणं गरजेचं आहे. या माध्यमातून लोकांना दाखवून देणं गरजेचं आहे की मतचोरीच्या माध्यमातून हे सरकार बनवण्यात आलेलं आहे. सरकार जरी बनवण्यात असलं आलं असलं तरी भविष्यामध्ये लोकशाही जर टिकवायची असेल तर हा जो प्रकार आहे तो अत्यंत घातक आहे. निवडणूक आयोग एका बाजूला आपण म्हणतो की ही स्वायत्त संस्था आहे, मात्र स्वायत्त संस्था असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या हाताचं हातातलं कसं बाहुलं बनलेलं आहे याचं ज्वलंत उदाहरण पुराव्यानिशी राहुल गांधी यांनी सादर केलेलं आहे. आणि म्हणूनच लोकशाही जर टिकवायची असेल, लोकशाही मानणारा जो काही घटक आहे मग तो काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता असो अथवा नसो, सामाजिक कार्यकर्ते असोत, या सर्वांनी राहुल गांधी यांच्या या अभियानाला, मतचोरीच्या विरोधातलं जे अभियान आहे त्या अभियानाला समर्थन देण्याची गरज आहे. या माध्यमातून लोकशाही खरं म्हणजे या ठिकाणी धोक्यात आल्याचं आपण बघतोय. आतापर्यंत अनेक पक्षांनी या देशामध्ये, या राज्यांमध्ये सरकारं चालवली, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मतचोरीचं प्रकरण उघडपणे झालं नव्हतं आणि ते आता या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामुळेच विरोधी पक्षाची ताकद सुद्धा वाढलेली आहे. मात्र असं असताना सुद्धा यदाकदाचित या पद्धतीनं जे काही मतचोरीचा आकडा राहुल गांधी यांनी जाहीर केला, ती जर मतचोरी किंवा हे बोगस मतदान जर झालं नसतं तर कदाचित भारतीय जनता पार्टीच्या ऐवजी <coughs> इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये अस्तित्वात आलं असतं. त्याचबरोबर विविध राज्यांमध्ये जे काही विधानसभेमध्ये जे काही भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांचं राज्य आहे या ठिकाणी सुद्धा असाच प्रकार झाल्याचं जाहीरपणे आरोप राहुल गांधींनी केलेले आहे. राहुल गांधींनी ज्या ज्यावेळी पत्रकार परिषद किंवा मीडियाच्या समोर आलेले त्या त्यावेळी महाराष्ट्राचं उदाहरण त्यांनी दिलेलं आहे. कारण महाराष्ट्राचं विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर निवडणूक आयोगाने दोन ते तीन वेळा कमीत कमी हे आकडे सगळे बदललेले आहेत. त्याचबरोबर अचानक सहा महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदान संख्या कशी वाढली असाही प्रश्न त्यांनी विचारला होता. त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा निवडणूक आयोग देऊ शकला नाही. फक्त निवडणूक आयोगानं लोकशाहीवर विश्वास राहुल गांधींचा नाही अशा पद्धतीचं बोलून राहुल गांधी यांना यांचा जो आरोप आहे तो आरोप खो खोटा करण्याचा प्रयत्न केला. मात्र आता ज्या पद्धतीनं राहुल गांधी यांनी पुरावे सादर केलेले आहेत या पुराव्याच्या संदर्भामध्ये कोणताही विषय निवडणूक आयोग सध्या बोलायला तयार नाही. निवडणूक आयोगाच्या ऐवजी निवडणूक आयोगाची बाजू घेऊन भारतीय जनता पार्टीच मोठ्या प्रमाणामध्ये बोलताना दिसत आहे. अगदी खालच्या पातळीवर राहुल गांधींच्यावर टीका करण्याचं काम सुद्धा काही ठराविक मंडळी किंवा भक्त मंडळी करताना दिसत आहेत. मात्र राहुल गांधी यांनी जे आरोप केलेले आहेत त्या आरोपांचं खंडन करण्याची भूमिका मात्र त्यांच्याकडे नाही, त्याच्यात कदाचित त्यांच्याकडे उत्तर नाही आणि म्हणूनच राहुल गांधी यांची ही जी मोहीम आहे ती अधिक व्यापक होत आहे आणि तिला अधिक समर्थनाची खऱ्या अर्थानं गरज आहे. जे लोकशाहीला मानतात, ज्यांना वाटतं की लोकशाही टिकली पाहिजे, ज्यांना वाटतं की या देशामध्ये लोकशाही नाही तर बेबंदशाही, हुकुमशाही आलेली आहे, अशा सर्वांनी राहुल गांधी यांच्या या मोहिमेला समर्थन देण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे.